नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. थंडीच्या दिवसामध्ये आपण तुरीच्या दाण्यापासून असा छान सोले भात बनवणार आहे. त्याला गावाकडे सोले भात असे म्हटले जाते. तुम्ही मसाला भातसुद्धा म्हणू शकता. आणि हा भात गावाकडे तर चुलीवरती अतिशय खमंग पद्धतीने बनवला जातो. तर आपण आज इथे तो कसा बनवायचा ते बघणार आहे. चला तर मग आपण साहित्य बघून घेऊ. त्यासाठी आपण तांदूळ घेतलेले आहे. तुम्ही कोणत्याही पद्धतीचे तांदूळ तुम्ही वापरू शकता, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही वापरू शकता. त्यानंतर आपण तुरीचे छान कोवळे असे हिरवे कंच दाणे काढून घेतलेले आहे. जेवढे कोवळे असेल दाणे तेवढा भात खायला अतिशय टेस्टी लागतो. त्यानंतर आपण थोडी मेथी कापून घेतलेली आहे, मेथीची भाजी. त्यानंतर आपण लसण थोडा असा वाटून घेतलेला आहे, थोडा जाडसरच ठेवलेला आहे. त्यानंतर आपण आलू सोलून घेतलेले आहे, कापून घेतलेले आहे आणि एक टमाटर आपण थोडे बारीक चिरून घेतलेले आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये पालीचा जो कांदा असतो त्याचे आपण ते कापून घेतलेले आहे. आता आपण एका पॅनमध्ये किंवा कुकरमध्ये सरळच आपण त्यामध्ये तेल टाकून घेतलेले आहे आणि त्यामध्ये मोहरी तडतडून घेतलेली आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये तेजपान टाकलेले आहे आणि जिरे घातलेले आहे. हे छान आपण यामध्ये फ्राय होऊ दिले की आता त्यामध्ये आपण बटाटे घालणार आहे. बटाटे आपण छान सोलून कापून घेतलेले आहे. त्यानंतर आपण पालीचा कांदा जो असतो पातीचा तो आता आपण थोडा छान कापून घेतलेला आहे समोरचा भाग आणि तो आपण या फोडणीमध्ये घातलेला आहे. त्यानंतर आपण जे थोडे जाडसर लसूण वाटून घेतलेले होते ते आता आपण यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि हे छान आपण फ्राय करून घेणार आहोत. त्यानंतर आपण हे थोडे शिजत आले की त्यामध्ये आपण चवीनुसार थोडा मसाला घालणार आहे, धनिया पावडर घालणार आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपण चवीनुसार तिखट घालणार आहे. लाल तिखट घातलेले आहे, छोटे मुले खातात त्यामुळे आपण यामध्ये हिरवी मिरची घातलेली नाही आहे. त्यानंतर थोडे हळद घालायची आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरची सुद्धा वापरू शकता, त्यानेही चव अतिशय छान येते. त्यानंतर आपण त्यामध्ये टमाटर घालायचे आहे आणि तुरीचे जे दाणे काढून घेतले होते ते आपण आता यामध्ये टाकून घेणार आहे. आता आपल्याला हे छान मस्तपैकी फ्राय करून घ्यायचे आहे आणि यामध्ये आता आपण गरम मसाला टाकून घेणार आहे. त्यामुळे मसाले भात अतिशय सोले भात खमंग असा लागतो. आता आपण त्यामध्ये तांदूळ टाकून घेणार आहे. स्वच्छ धुवून तांदूळ आपण यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे मसाला यामध्ये छान मिक्स झाला पाहिजे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि त्याला पुन्हा एकदा आपण छान मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे मीठ आपल्याला सगळ्या बाजूनी आले पाहिजे. आता त्यामध्ये आपण थोडे पाणी घालणार आहे आणि त्यानंतर लागले तसे प्रमाणात आपण याला आपण पाणी टाकून घेणार आहे. आता अशा पद्धतीने बघा आपण यामध्ये पाणी टाकून घेतलेले आहे. आणखीन थोडे पाणी आपल्याला हवे आहे आणि आता आपण छान मिक्स करून घेणार आहे. अशा पद्धतीने बघा तांदूळाच्या प्रमाणावरती आपल्याला हे पाणी घालायचे आहे. आता आपण त्यामध्ये कढी जो आपण पातीचा कांदा कापून घेतला होता तो आता आपण यामध्ये शेवटी घालणार आहे, म्हणजे तो जास्त प्रमाणात शिजला जाणार नाही. आणि कोथिंबीर घालून आपण कुकरचे झाकण लावून शिट्टी लावून घेणार आहे आणि अगदी एका शिट्टीमध्ये आपला भात तयार झालेला आहे. शोले भात बघा कसा तयार झालेला आहे आपला. एकदा तुम्ही नक्की बनवून बघा, चव अतिशय छान लागते आणि तुम्ही एकदा जर बनवाल तर तुम्हाला नेहमी नेहमी बनवण्याची इच्छा होईल आणि मुलांना तर हा भात खूपच आवडतो, त्यामुळे मी तर माझ्याकडे वारंवार हा भात बनवत असते. तुम्हीसुद्धा थंडीच्या दिवसामध्ये असा गरमागरम भात एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व माझ्या पुढील recipe साठी तयार रहा. आणि हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये भाजीपाला उपलब्ध झालेला आहे, तर तुम्ही त्याचा अशा पद्धतीने छान छान पदार्थ बनवून आस्वाद घ्या आणि नक्की बनवून बघा. धन्यवाद.